मित्रांनो, खूप आनंदाची अशी बातमी आहे, ती म्हणजे महानगरपालिकेमध्ये नवीन एक गट क आणि गट ड ची या ठिकाणी सरळ सेवा भरती जाहीर झालेली आहे. वेतन पण चांगलं आहे, पात्रता काय, वयोमर्यादा, अभ्यासक्रम संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोबतच तुम्ही जर नोंदणी आणि मुद्रांकचा फॉर्म भरला असेल मित्रांनो, तर आतापर्यंत आपल्या बारा प्रश्नपत्रिका डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेल्या आहेत, मोफत आहेत, सर्वच्या सर्व पाहून घ्या आणि जरी नसला भरला तरी पण भरून घ्या, कारण पाहून घ्या, कारण बघा मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के हा सिलेबस जवळपास नव्वद टक्के सरळ सेवेला सारखाच आहे. त्यामुळं ह्या प्रश्नपत्रिका पाहिल्यानंतर तुम्हाला बाकी सरळ सेवेला पण फायदा होऊन जाईल, त्यामुळे त्या प्रश्नपत्रिका पहा, मोफत आहेत, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. सोबतच नवी मुंबई महानगरपालिकेसाठी सुद्धा मित्रांनो आपण एम पी डब्ल्यूच्या ज्या काही टेक्निकल असतील, नॉन टेक्निकल असेल, त्याच्यासुद्धा प्रश्नपत्रिका आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, मोफत आहेत, त्यासुद्धा तुम्ही आवर्जून या ठिकाणी पाहून घ्या. आणि आजची नवीन जाहिरात तर पाहणारच आहोत, परंतु दहावी पास झाला असेल तर अजून एक संधी आहे मित्रांनो, G M C Chhatrapati Sambhajinagar गट ची भरती, ती पण आपण व्हिडिओ तो पण व्हिडिओ टाकलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याची पण लिंक दिलेली आहे, त्याचं पण स्टडी मटेरियल आपल्याकडे उपलब्ध आहे. अगदी कमी फीमध्ये नोंदणी मुद्रांक विभाग असेल, जी एम सी नांदेड भरती असेल, नवी मुंबई महानगरपालिका एम पी डब्ल्यूच्या या ठिकाणी भरती असेल, लिपिक टंकलेखकची भरती असेल, बॉम्बे हायकोर्ट लिपिकची असेल, छत्रपती संभाजीनगर गड्डची भरती मार्गदर्शक असेल, अगदी कमी फीमध्ये टू the point सर्व कंप्लीट तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवर नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. आज जी आपण या ठिकाणी मित्रांनो जवळपास चारशे नव्वद जागांसाठी जी भरती आहे, ठीक आहे, किती एकूण चारशे नव्वद जागांसाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण यांच्यातर्फे मित्रांनो सरळ सेवेने म्हणजे सरळ सेवेने म्हणजे एकच त्याला परीक्षा असते, तर सरळ सेवेने भरण्याची ही या ठिकाणी पदे आहेत आणि यामध्ये वेगवेगळी भरपूर पदं आहेत. वेतन पण आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, भरपूर सारं या ठिकाणी वेतन सुद्धा दिलेलं आहे. मग गट कचे आहेत, गट डचे आहेत, त्याला काय पात्रता आहे, काय वयोमर्यादा आहे, संपूर्ण या ठिकाणी आपण पाहणार आहोत. टोटल एकोणीस या ठिकाणी एकवीस पदं टोटल या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत. आणि ऑनलाईन अर्ज कधीपासून करायचे आहेत मित्रांनो, आजपासूनच ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात झालेली आहे दहा तारखेपासून. ते ऑनलाईन अर्ज करण्याचं लास्ट डेट जर बघितले तर तीन सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही लास्ट डेट या ठिकाणी दिलेली आहे. मग आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर अर्ज करण्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेले आहे, तर तिथून तुम्ही त्या लिंकवर क्लिक केले की तुम्ही फॉर्मसुद्धा स्वतः भरू शकता. यामध्ये भरपूर सारे टेक्निकल पदं आहेत, परंतु नॉन टेक्निकलसाठी सुद्धा काही पदं आहेत मित्रांनो, त्यामुळे नॉन टेक्निकलवाल्यांसाठी सुद्धा आपल्याला यामध्ये फॉर्म भरता येईल. कोणती पदं आहेत ते बघूया अगोदर फास्ट पद्धतीने. बघा, फिजिओथेरपिस्ट आहे, त्याला टेक्निकल पद आपण म्हणूया, कारण इथं जर बघितलं तर त्या रिलेटेड आपल्याला कोर्स कराय करणं आवश्यक आहे. त्यानंतर औषध निर्माता यासाठी सुद्धा मित्रांनो आपल्याला त्या रिलेटेड म्हणजेच या ठिकाणी फार्मसी असणं गरजेचं आहे, या पद्धतीने सांगितलं. बी फार्मसी असेल तर तुम्ही भरू शकता. कुष्ठरोग तंत्रज्ञ आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तर त्या रिलेटेड पॅरामेडिकल लेप्रसी टेक्निशियनचा कोर्स या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर स्टाफ नर्स, स्टाफ नर्ससाठी जर आपण बघितलं तर बी एस सी नर्सिंग याच्यामध्ये ग्रॅज्युएशन तुमचं असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी क्ष किरण तंत्रज्ञ, इथं जर आपण बघितलं तर तुमचं फिजिक्समध्ये ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे मित्रांनो. सोबतच तुमचा रेडिओग्राफीचा या ठिकाणी डिप्लोमासुद्धा झालेला असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरा पुढचं पद बघा, health visitor and leprosy technician, यासाठी जर बघितलं तर त्या रिलेटेड आपल्याला काय पाहिजे आहे, कुष्ठरोग तंत्रज्ञ पाठ्यक्रम पूर्ण असणं गरजेचं आहे. पुढचं पद आहे मानस उपचार समुपदेशक, मग यासाठी जर आपण बघितलं तर यासाठी आपल्याला काय पाहिजे आहे, तर त्या रिलेटेड आपल्याला एम ए काउन्सिलिंग सायकोलॉजी झालेलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं पद येतं मित्रांनो प्रयोगशाळा तंत्रज्ञ. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी या ठिकाणी जर बघितलं तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, ओके, यामध्ये तुमचं काय पाहिजे मित्रांनो, ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे सायन्समध्ये. सोबतच तुमचं डी एम एल टीसुद्धा तुम्हाला उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि दोन वर्षाचा अनुभवसुद्धा असणं गरजेचं आहे. आता लेखापाल, वरिष्ठ लेखा परीक्षक यासाठी जर बघितलं तर तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, तर तुमचं कॉमर्सची डिग्री पाहिजे, तुमच्याकडे ग्रॅज्युएशन तीन वर्षाचा अनुभव पाहिजे आहे आणि दोन वर्षे या ठिकाणी विभागीय परीक्षा उत्तीर्ण होणं दोन वर्षात गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं पद आहे मित्रांनो कनिष्ठ अभियंता. आता यासाठी भरपूर विद्यार्थी पात्र असू शकतात, कारण कनिष्ठ अभियंता म्हणजे इंजिनिअरिंग लेवलची डिग्री आली. इथं जर बघितलं तर ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे, ओके, ज्यांचं सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं आहे, वय अठरा ते अडतीस ओपनसाठी आणि कास्टमध्ये असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत सिव्हिल इंजिनिअरिंगवाले तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. जागा टोटल अठ्ठावन्न जागा आहेत. किती? अठ्ठावन्न जागा आहेत, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा अजून जर बघितलं तर दुसरं म्हणजे कनिष्ठ अभियंता, यामध्ये जर तुमचं इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग झालं असेल तर तुमच्यासाठी सुद्धा मित्रांनो या ठिकाणी संधी आहे. एकूण बारा पदं आहेत तुमच्यासाठी इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगवाल्यांसाठी. त्यानंतर यांत्रिकी म्हणजेच या ठिकाणी मेकॅनिकल इंजिनिअरिंगवाल्यांसाठी सुद्धा टोटल आठ पदं आहेत, तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी भरू शकता. त्यानंतर चालक, यंत्रचालक यासाठी काय पाहिजे मित्रांनो, तर आपल्याला दहावी पाहिजे आहे. सोबतच या ठिकाणी तुमचा काय पाहिजे, अग्निशमन कोर्ससुद्धा या ठिकाणी पूर्ण पाहिजे आहे. त्यानंतर या ठिकाणी फायरमॅनचा अग्निशमन फायरमॅन, तर ह्यासाठी सुद्धा तुमचा या ठिकाणी अग्निशमन पाठ्यक्रम या ठिकाणी पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर कनिष्ठ विधी अधिकारी, यामध्ये दोन पद आहेत मित्रांनो आणि यासाठी तुम्हाला विधी शाखेची पदवी पाहिजे आहे. तीन वर्षाचा या ठिकाणी काय पाहिजे आहे, अनुभवसुद्धा पाहिजे आहे. पुढचं पद येतं क्रीडा पर्यवेक्षक. यासाठी जर बघितलं तर तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, बी एड पदवी उत्तीर्ण पाहिजे, कोणत्याही शाखेची ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि या ठिकाणी स्पोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांच्याकडे पदविकासुद्धा तुमच्याकडे पाहिजे, तीन वर्षाचा अनुभव पाहिजे आहे. पुढं बघा उद्यान अधीक्षक याची दोन पद आहेत मित्रांनो. यासाठी जर आपण बघितलं तर यासाठी आपल्याला काय पाहिजे आहे, B S C horticulture, agriculture, botany, forest पदवी ही तुम्हाला या ठिकाणी पाहिजे आहे. सोबतच तीन वर्षाचा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेतील या ठिकाणी अनुभवसुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर उद्यान निरीक्षक म्हणून अकरा पदं आहेत या ठिकाणी मित्रांनो. यासाठी जर आपण बघितलं तर यासाठी सुद्धा बी एस सी डिग्री तुमच्याकडे पाहिजे आहे. हॉर्टिकल्चर, ॲग्रिकल्चर, बॉटनी, फॉरेस्ट्री पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी असेल तर तुम्ही काय करू शकता, तर उद्यान निरीक्षक यासाठी फॉर्म भरू शकता. आता भरपूर विद्यार्थी या ठिकाणी पात्र असू शकतात, ते म्हणजे लिपिक टंकलेखक, जे की एकशे सोळा पद आहे टोटल. किती लिपिक टंकलेखक. आता बघा मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं मित्रांनो, टायपिंग करून घ्या. टायपिंगवर भरपूर सारी पदं असतात, कॉम्पिटिशन तुलनेने कमी असते, त्यामुळे टायपिंग केलं नसेल, तुमचं अजून वय असेल कमी, ठीक आहे, म्हणजे वीस, बावीस, पंचवीस, अठ्ठावीस या वयात असेल, तुमच्याकडे भरपूर अजून स्पर्धा परीक्षा द्यायला वाव आहे, तर तुम्ही काय करा, टायपिंग करून घ्या. आता बघा लिपिक टंकलेखकाची भरपूर पदं येतात आणि त्याला टायपिंग मागितलं जातं. एकूण एकशे सोळा पदं आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी आणि याला सुद्धा टायपिंग मागितलेलं आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं कोणत्याही शाखेची तुमच्याकडे काय पाहिजे आहे, पदवी पाहिजे आहे आणि तुम्हाला मराठी टायपिंग थर्टी पाहिजे आहे आणि इंग्लिश फोर्टी पाहिजे आहे. ठीक आहे, त्याचं सर्टिफिकेटसुद्धा पाहिजे आहे. त्यानंतर पुढचं पद आहे बघा, आता ज्याचं जर या ठिकाणी मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टीचं टायपिंग झालं असेल तर तुम्ही काय करू शकता, लिपिक टंकलेखकचे एकशे सोळा पदं आहेत त्यासाठी बिंदास फॉर्म भरू शकता. लेखालिपिकची सोळा पदं आहेत, याला जर आपण बघितलं यालासुद्धा तुम्हाला Marathi thirty English forty typing मागितलेलं आहे आणि फक्त कॉमर्सवाल्यासाठी हे लेखालिपिक आहे. आणि वरचं जे हे होतं लिपिक टंकलेखक हे सर्वांसाठीच आहे, कोणतंही ग्रॅज्युएशन असू द्या, ओके, ग्रॅज्युएशन प्लस टायपिंग असू द्या, तुम्ही लिपिक टंकलेखकला भरू शकता. आणि लेखालिपिकला फक्त कॉमर्सवाले भरू शकतात, टायपिंग प्लस कॉमर्सवाले लेखालिपिकला भरू शकतात अशा पद्धतीने. त्यानंतर आयासाठी जर बघितलं तर यासाठी सुद्धा तुम्हाला अनुभव मात्र आवश्यक असणार आहे. दहावी प्लस तुम्हाला काय पाहिजे आहे, एक खाजगी रुग्णालयातला सुद्धा अनुभव दोन वर्षाचा चालू शकतो, शासकीय निमशासकीय सगळ्याचा अनुभव या ठिकाणी चालू शकतो, हे लक्षात ठेवा. परीक्षा फी तर आवाची सभा त्यांनी केलेली आहे मित्रांनो, आपण त्याद्वारे ट्विटरवरती सुद्धा या ठिकाणी त्यांना मागणी करत आहोत की असं थोडी कमी विद्यार्थ्यांसाठी फी ठेवली पाहिजे, जेणेकरून एम पी सी जसं तीनशे चारशे करतं, स्टाफ सिलेक्शन शंभर रुपयामध्ये करतं, परंतु आपली मागणी त्यांच्यापर्यंत पोहोचेल न पोहोचेल तोपर्यंत तर मित्रांनो तुमचा अभ्यास या ठिकाणी चालू राहू द्या, फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, कारण आपल्याला असं मनाची इच्छा बाळगायची की मी हजार रुपये भरले तर ते म्हणजे वाया गेले नाही पाहिजे. ठीक आहे, वाया गेले नाही पाहिजे, त्यासाठी तेवढी कठोर मेहनत घ्या. या हजारचे तुम्हाला उद्या जर नोकरी लागली तर तीस हजार चाळीस हजार प्रत्येक महिन्याला भेटणार आहेत, ही कुठंतरी आतमध्ये मोटिवेशन तुमच्या ठेवा. ठीक आहे, परंतु ही पद्धत तर चुकीची आहे, त्याला कोणीही मान्य करू शकत नाही की एवढी फी नसायलाच पाहिजे, परंतु आता ते वर्षानुवर्षे ते ठेवत आहेत, हे खूप चुकीचं आहे. सरकार पण डोळेझाक पद्धतीने करत आहे त्यांच्याकडे. आणि मागासवर्गीयांसाठी नऊशे रुपये या ठिकाणी त्यांनी फी ठेवलेली आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं तर आपल्याला वयोमर्यादा आता पाहिजे आहे, तो आपण अभ्यासक्रम पाहिलेला आहे, सगळं पाहिलेलं आहे. वयोमर्यादा जर बघितलं तर बघा कमीत कमी अठरा वर्ष तुमचे असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त तुमची ओपन असाल तर अडतीस वर्ष आहे आणि तुम्ही जर मागासवर्गीय येत असाल तर तुमच्याकडे त्रेचाळीस वर्ष असणं गरजेचं आहे. बाकी दिव्यांगासाठी स्वतंत्र सैनिकाचे पाल्य असेल त्याचं उमेदवारांसाठी, माजी सैनिकासाठी आपण बघू शकता आणि अंशकालीन उमेदवारांसाठी हे एवढं काय केलेलं आहे, वयोमर्यादा दिलेली आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा टेलिग्रामवर ही संपूर्ण मी पी डी एफ टाकणारच आहे. परीक्षेचे स्वरूप यामध्ये त्यांनी स्पष्टपणे दिलेलं नाही मित्रांनो, जाहिरात ते जे काही त्यांची वेबसाईट आहे त्यावरती दिले असं म्हटलेलं आहे. तर आपण त्याच्यावरती एवढी सगळी पदं आहेत तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट आपण काय करू, त्याचा अभ्यासक्रम आपल्या यूट्यूब चॅनलवरती सेपरेट टाकूया. सध्या तुर्तास जर बघितलं तर तुम्ही जर लिपिकसाठी भरत असाल, लिपिक टंकलेखक, तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला जो कॉमन सरळ सेवेचा अभ्यासक्रम आहे, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के तोच आहे. त्यामुळे बिंदास मित्रांनो यामध्ये सगळं काही तुम्हाला दिलेलं आहे. व्हिडिओ लेक्चर आहेत, नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, तर सगळं या ठिकाणी तुम्हाला एकाच ठिकाणी फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये दिलेलं आहे सरळ सेवा भरती स्पेशल. तर हे जर आपल्याला या ठिकाणी पाहिजे असेल, सध्या ऑफर सुरू आहे, बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट दिलं जाईल.
अजूनही भरपूर सारे या ठिकाणी पदं आहेत मित्रांनो. मेगा भरती अंतर्गत सरकार भरले जाणार आहे असं म्हणत आहे आणि भरपूर या ठिकाणी जाहिरातीसुद्धा यायला लागलेल्या आहेत. तर आपलं हे जे काय मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता जे काय आहे एवढे विषय परफेक्ट करा, जेणेकरून बाकीसुद्धा परीक्षांसाठी जवळपास सिलेबस हा सारखाच राहतो. थोडाफार थोडाफार टेक्निकलचा या ठिकाणी चेंजेस होत राहतात, त्यामुळे आपला अभ्यास चालू राहू द्या. या जाहिरातीसाठी अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा दिलेली आहे, त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम EXAMWADI टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.